पालत आली, बोनी तर झाली. जबरदस्त आहे साईज ना, कडक साईज आली बघ. बाबा बारीक शुगर काम 25. ही बघ एक आणि ही एक.
मस्त साईज मस्त आहे. दोन.
बघताय मस्त आपलं करपाली भेटल्या. करपाली सोबत दोन कडक चिंबोऱ्या, हळद मसाला शेंग कडक. पण आता झालाय आपला रस्सा. तर नमस्कार मंडळी, ganesh koli मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये fishing च्या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. fishing आणि cooking आजचा स्पेशल दिवस शुक्रवार आहे, त्याच्यामुळे fishing आणि cooking तुम्हाला बघायला भेटणार आहे. जे काही भेटेल पागाला त्याची जबरदस्त recipe. आता उतरतोय पागाला, मस्त पाग होता रंगीत कलरफुल पाग. जे काय भेटेल ते पहिलं दाखवीन, काय काय पडते ते पण दाखवीन. आता करतोय आम्ही सुरुवात. मस्त आता उतरतोय खाडीत. आमचा कॅमेरामॅन आजचा असणार आहे सॅम कोहली. चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला नवीन दिवस, नवीन सुरुवात, नवीन पागासोबत पहिला चेंडू डायरेक्ट गगनाला भिजणारा चेंडू, पहिला चेंडू गगनाला भिजणारा. Nice shot. चला बोनी तर झाली, करपाल तर आली, बोनी तर झाली, काम 25. मस्त यांना बनवू आपण. या असा आपला मिक्स मावरा जमवायचा आहे. काही पण येऊ दे, बोईट काय येऊ दे, काही येऊ दे, आपला मिक्स मावरा जमवायचा आहे. एक recipe कडक बनवायची आहे. ए बाहेरशी ही बघ, नशीब धुला नाही पाग. हे बघ पाग धुला असता तर आता आउट ऑफ the park. आता ठुसकी तर आली, ठुसकी आली व नॉर्मल काय करपाल ठुसकी देते तर ना, करपाला बी येऊ शकते आपल्याला. हे पागन ये रे देवा, मोजका काम आहे. हे बघ वरती साहेबांनी कडक काम आहे, जबरदस्त आहे साईज ना. हे बघ मोठी आहे मस्त. येल्ले येल्ले कडक काम 25 आहे, 25 आहे. परत एकदा ठुसकी आली आणि शेंडीवर झाली, डायरेक्ट शेंडीवर. ही बघ डायरेक्ट शेंडीवर.
बारके.
हाय बरं यार.
खलते आहे का बघ एक.
बघू दे खलती का तिथे.
खलते आहे चिखोल.
खलते चिखोल आलाय. कडक कडक जे कडक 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 कडक. ही बघ मग अशी उरलेली ना ते पागांचे या बाजूशी आलो तर आया पडली. जे बाबा जे सासव करपाली सासव. ही बघ कडक साईज आली बघ, कडक साईज आली बघ.
तू वरती चालली ते.
वरती कला झालीस तू, खलती आहे बाय. आता डायरेक्ट तू कढईन कढईन तर डायरेक्ट कढईन. असे ते बाबा बारीक शुगर काम 25. ही बघ एक आणि ही एक दोन आले कडक काम 25.
मस्त साईज मस्त आहे. दोन आहेत. म्हणजे बारीकशी नुसतीच दिली असेल.
कसकी दिली बारीकशी आल्या दोन. काम झाला का नाही 25. 8 झाले 8. कडक. चला 9वी आली. 9 9 for no loss. मस्त एक करपाल आहे पागात. ही बघ साईज पण आहे ब्रँडेड एकदम. पहिला खली बघू दे आहे का. कली आलाय केंड. आवरा मोठा वाईट नको. कोलबे एक. ही बघ कसली आहे, कडक साईज आहे.
साईज मस्त आहे याची.
अशा साईज आल्या पाहिजे करपाळींच्या, मग घ्यायला पण मजा आहे. थांब बाहेरशी नाही ना, ए बाहेरशी आहे.
<laughs>
ही बघ बाहेर पागाचे
नशीब चोरलाच नाही.
सोरली नाही त्याची. ही बघ कसली आहे पागाच्या बाहेर. आणि 10वी करपाळ आहे आपल्या, 10 करपाळी दिल्या आहे. पागा नाही चिखलान बसलाय. चल
आ सोडले
तो बघ चिखलान बसलेला. हा हा असा हा वेगवेगळ्या गोष्टी आल्या का Kalwan एकदम मस्त होतो रे. तर बघले का शिव, बघले नाही कशा करपाली भरल्या. आता किती भेटल्या ना, आपला एक recipe पाहिजे होत्या, त्याच्यामुळे आपण जास्त वेळ नाही, एखाद तास काम केला. मस्तपैकी 9-10 करपाली भेटल्या. आता एकदा करपाली बघा आणि आपण जाऊ आपल्या location ला. location बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला location कसा वाटला. आता चला आता पहिले आपण करपाली दाखवतोय, नंतर त्या मस्त बनवू बाहेर location मध्ये.
कडक बघताय, मस्त आपलं करपाली भेटल्यान. आपलं जेवण तर म्हणजे आपली recipe तर ओके आहे, एकदम जबरदस्त recipe आहे. तर बघताय आपल्या location ला आपण पोचतोय आणि ही बेलपाडची खदान waterfall अजून चालू आहे, कारण पाऊस यंदा काही जास्त पाऊस नाही आहे. पण location बघताय एकदम भन्नाट तसा location. आज विचार केलाच आहे तर डायरेक्ट आजची recipe असणार आहे. बघा कुठं आणि कुठल्या location ला. तर चला आता आपण जातो ना आपल्या location कडं. आवाज येते का? हो हो हो, कडक बेलपाडची खदान. आणि इथं आपला खाली आपले मित्र आहेत, तिथं आपलं location असणार आहे. सगळी पब्लिक आपली आहे इथं. कडक रे एकदम.
पाणी बाजूला ठेवू.
जागो पाणी. हा, दुसरा घ्या. आपल्या करपाळींसोबत दोन कडक चिंबोऱ्या बघताय, जबरदस्त. बाईनी चिंबोऱ्या नाही, बाई दाखव. कडक चिंबोऱ्या आणल्या दोन. हे बघ. जे जवळ जे.
आमटाला चिंबोऱ्या कडाक.
दोन तीन
अजून कसा मौसम नाही आला ना, समजलं का?
अंडा अजून चांगला दिला ना.
मौसम नाही आला अजून अंड्याचा.
मस्त धबधबा धावला पाण्याने. पाणी आलंय आमचं, चावून टाकतात ते.
आताशी.
आता करतो कडक. आला लसूण. मस्त पहिले आपण ग्रेव्ही बनवू आधी. कसा धबधब्याचा कडक आवाज पण येते. हळद, मसाला, जरासा मसाला बनवाटे आपण घेऊ थोडासा मिक्स कराटे.
चला.
तंदुरी मसाला झाला डायरेक्ट ना.
आपण टाकली मसाला टाकला.
वास झाली, कसला आलाय मसाल्याचा.
कसा सुगंध ना कडक.
आणि आता सारखं
खतरनाक.
तेल सागर लावूया. जबरदस्त आपला मसाला तयार होत आहे. माझा काल थोडासा चिंबोरी चावलेला आहे बोटावर. पूर्ण मसाला तयार. घेतलं. ओके, तर आपण पहिलं थोडासा मीठ टाकू, कारण मीठ कधी पण उकळावर शिजवलेला चांगलं असतं. चला, आता आपण टाकतो ना आपला मावरा त्याच्यामध्ये. बघताय मावरा, नाही, याच्यात टाकतो मावरा. उकळ आलाय आपले मेन म्हणजे आमटाला. जाऊ दे. शिजला का काय? ओके.
सुंदर अशी मच्छी आणि सुंदर असा क्लायमेट.
मस्त थोडासा झाकण देऊ थोडा वेळ, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या या गॅसवर जास्त टाइम नाही लागत शिजायला, पटापट शिजतं, पण आपण स्लोवर शिजवतो कधी कधी. थोडी वाफ पण लागली पाहिजे. कडक. हा हा हा, सुगंध असा भारी सुटलाय ना, ते जबरदस्त एकदम सुगंध सुटलाय. चिंबोरे आणि करपाली. हे बघ, आता डेंजरस काम चालू आहे सध्या आपल्या इथं.
आमचा लसूण खपला आहे.
मिरच्या बिरच्या भरल्या, कडक.
तंदुरी झाली.
मस्त आपल्या आमटाचा सुगंध सुटलाय आणि पाऊस आलाय, ऊन पाऊस. तिकडे तंदूर लावली आम्ही आणि इकडे पाऊस पडतोय, तरा व्हायची वाली. इकडे aambat दाखव जरा. ओ हो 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 हो, आपला aambat बघताय, आपला aambat शिजलाय कडक एकदम. हा शिजला ना? चला चला, कडक एकदम जबरदस्त जबरदस्त. तंदुरी पण इकडे लागलेली आहे. आपला aambat झालाय, बंद कर रे राजा, दाखव एकदा. aambat आपला मस्त एकदम झालाय. चला, मस्त आपला aambat आता झालाय, आपला रस्सा कडक, काम 25. आपला aambat बघितला असेल, aambat मस्त शिजलाय, एकदम जबरदस्त शिजलाय. थोडासा आटवलाय मी, कारण भात आहे पण काय तर आटला. आम्ही एवढं पण मोठं कुक नाही ना. aambat शिजला, आपला भात झालाय आणि इकडे आता फक्त बाकी आहे ती फक्त तंदुरीची. खूप बाहेरची आणलाय.
टेटाय तो रायांचा टेटा. बाबा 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 करलाय करलाय भात करलाय.
भात आणि त्याचा एकदाच टाकला टाकला तो कसा कसा बारीक झाला.
कडक. सगळी जण असते असते एक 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 करून घेतील आता.
कसा भरत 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 भरत
आता कसं आहे, आंबा नाही भेटायचा ना का या, समजला का? आंबा भेटला असता तर कधी भारी झालं असतं काम. आंबा नाही भेटायचा ना. ओ येस. तर चला मस्त आता आपलं जेवण झालंय, प्लेट भरून घेतली आहे मस्त. करपाली चिंबोऱ्या बघितल्या असेल पकडताना आणि तंदुरी. आपल्या खदानीवर location, खदानीचं कडक एकदम जबरदस्त. आणि अशा location मध्ये जेवायला मजा वेगळी येणार आहे. मी आता मस्त करते सुरुवात, जबरदस्त गरम आहे.
हे सर्व काय टाकलं त्याला मग मी घातलं येणार.
एक नंबर जय करपाल. बरं आहे का
एक नंबर.
करपाल? कशी आहे कडक.
मा
चिंबोरी तर पाहिजे, आपण नाही बोलल्यानंतर चिंबोरी तर पाहिजे.
चिकन लेग पीस.
मस्त आता जेवण पण झालंय आपला. कडक मौसम. पवाचा इथं कोण पवाचा असेल तर पवाचा आनंद घ्यावा. जबरदस्त खदान आहे, सगळीकडं कमरेवर पाणी. फक्त इथं दोन खड्डे आहेत, तिथं पाहू नका. पवाचं असेल तुम्ही त्या साईडला पवा, तिकडे त्या झाडाजवळ म्हणजे एंट्रीला तिकडं फॅमिली सोबत पावले किंवा त्या साईडला पावले तरी चालेल. धबधब्याच्या समोर इकडे आहे ना, फॅमिली सोबत पोहायला येऊ नका, कारण इथे खड्डे आहेत मोठे मोठे. मग चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, location कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला बाय बाय.